नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात जर कोणी पाहुणे आले आणि मस्त असं मटणाचं जर बेत असेल तर अशी माझ्या पद्धतीने तुम्ही मटणची ग्रेव्ही एकदा करून तर पहा, सगळ्यांना खूप आवडेल. आता रेसिपीला सुरुवात करू. इथं मी अर्धा किलो हे मटण घेतलेली आहे. 2 चमचे मिरची, 1 चमचा मीठ, अर्धा वाटी फुटाणे, तेजपत्त्याचे 2 पानं घेतली आहे, जिरे 2 चमचा, तीळ 2 चमचा, काळे मिरे अर्धा चमचा, जावेत्री 7 ते 8 पानं छोटे छोटे आणि 2 इंच दालचिनी, 1 चमचा हळद, 2 चमचे अद्रक लसूणचं पेस्ट आणि थोडंसं चिंच हे भिजवत ठेवली आहे. आणि त्याचबरोबर हे 6-7 कांदे जे की मी लांब लांब असं कट करून घेतले आहे. आता आपल्याला सुरुवातीला मटणाला हे मॅरिनेट करावं लागेल आणि त्यासाठी मी इथं हे अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याचबरोबर हळद, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे सगळं एकजीव असं करणार आहे. आपण पाहू शकता मटण डायरेक्ट कढईमध्ये मी न घालता ते मॅरिनेट करणार आहे आणि अशा पद्धतीने सगळे एकजीव असं आपल्याला मॅरिनेट असं करायचं आहे. आता कुकरमध्ये मी इथं 2 पळी तेल घेतली आहे. इथं सुरुवातीला तेल थोडंसं कमीच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं जे की मी 10 मिनिट असंच ठेवलेली होते ते आता मी कुकरमध्ये घालत आहे. आता कुकरमध्ये सगळं घालून आपल्याला व्यवस्थित असं 2 मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पीसचा पण कलर थोडासा आपल्याला बदललेला दिसेल. मग तसं झाल्यावर इथं फक्त अर्धा ग्लास पाणी घालून मी कुकरला टोपण लावणार आहे. आता ज्या भांड्यात मटण होतं मॅरिनेट करून ठेवलेलं त्या भांड्यातच मी पाणी गरम केले आणि ह्या मटणमध्ये मी हे घातलेली आहे. आता परत ह्याला एक जीव असं फिरून आपल्याला इथं टोपण लावून मटण शिजेपर्यंत म्हणजेच 4 ते 5 शिट्ट्या असं घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इथं मसाल्याची तयारी करू. त्याच्यासाठी मी हे फुटाणे आता कढईमध्ये घातले आणि ते लालसर असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता थोडेसे हे जसे भाजायचे झाले तसं मी याच्यातच तीळ घालणार आहे. आता तीळ घालून पण हे आपल्याला थोडेसे भाजायचे आहेत. फक्त 2 मिनिटापर्यंत एकदम बारीक गॅसवर भाजणं झालं की फुटाण्यांनी पण कलर बदललेला आहे आणि परत मी हे लगेच एका प्लेटमध्ये काढत आहे. आता कांदा पण आपल्याला तळूनच काढायचा आहे आणि त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल पण घेतलेली आहे. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लांब लांब हे कट केलेले कांदा हे सगळंच घालायचं आहे आणि लालसर आणि तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला इथं हे भाजून घ्यायचं आहे. आता हे कांदा पण मी सगळं हे भाजून घेतलेलंच आहे. आता फुटाणे हे थंड झालेले आहेत, मग ते आता आपल्याला सगळं मिक्सरमध्ये हे वाळलं मसाला हे वाटून घ्यायचा आहे. आता हे प्लेटमधलं सगळंच मसाला मी मिक्सरमध्ये घालते आणि त्याचबरोबर भाजलेले हे फुटाणे आणि तीळ हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालत आहे आणि हे एकदम बारीक असं आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदा मी असं लालसर असं तळून काढलेला आहे आणि त्याला पण मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी हे वाटायला घेणार आहे. आता जर कांदा बारीक वाटायचा असेल तर तुम्ही असं पण वाटू शकता, नाही मला तर थोडंसं पाणी घालून पण वाटू शकता, पण मी इथं हे असंच वाटले आहे. आता इथं पहा, मटण हे छानच असं शिजलेलं आहे. कांदा तळून झाल्यावर जे तेल उरलेलं होतं त्या तेलातच मी हे सुक्कं मटण घालत आहे. त्याचं पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही. आता हे तेल किती होतं म्हणलं तर मटणाच्या स्वयंपाकाला तेलाचं काही असं मोलमाप नसतं, आपल्याला जेवढं असेल तेवढं आपण घालू शकता. आता 2 मिनिट हे मटण परतणं झाल्यानंतर मी याच्यातच लाल मिरची आणि हे धने मसाला, जे की नुसते धने भाजून वाटलेला आहे, आणि त्याचबरोबर हे विलायची पावडर घालून मी हे सगळं परत एकजीव असं फिरवत आहे, कारण थोडंसं मिरचीचा ठसका मला इथं घालवायचा आहे, त्याच्यासाठी मी 2 मिनिटापर्यंत परतून हे घेत आहे. आता मटण परतणं झाल्यानंतर याच्यामध्ये जे फुटाण्याचं पीठ होतं आपण सगळे मसाले घालून वाटलेलं ते घालायचं आहे आणि त्याचबरोबर इथं मी वाटलेल्या कांद्याची पण पेस्ट इथं घालत आहे. आता हे सगळं आपल्याला बारीक गॅसवरच एकजीव असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि बारीक गॅसवरच हे सगळीकडे लागावं, एकजीव व्हावं अशा पद्धतीने आपल्याला हे 2 मिनिटापर्यंत परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता चिंच कोळून घालणार आहे. आता 2 मिनटं मी हे असंच परतत ठेवलेली आहे. आता जे भिजवलेली चिंच होती ते आपल्याला कोळायचं आहे आणि ते इथं त्याचं पाणी घालायचं आहे. आणि हे चिंचेचं पाणी घातलेलं मटण आता परत आपल्याला पाणी आटेपर्यंत म्हणजेच 2 मिनिट हे असंच परतून घ्यायचं आहे. आता मटणाचं पाणी सगळंच आटलेलं आहे. आता जे उकड होतं आणि त्याचं जे पाणी उरलेलं होतं ते पाणी मी आता कढईमध्ये घालत आहे आणि परत त्याच्यावर कोथिंबीर शिंपडून हे परत मी असं फिरून घेत आहे. आता ग्रेव्ही करताना आपल्याला एकदाच पाणी घालायचं नाही आहे, ते थोडं थोडं आणि लागेल तसंच पाणी आपल्याला घालायचं आहे. ग्रेव्ही हे ना एकदम घट आणि ना एकदम पातळ अशा अवस्थेमध्ये आपल्याला करायचं आहे. मग मी तर थोडं थोडं लागेल असं गरम पाणी करून घालत आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं परतून घेत आहे. आता मला पाहिजे तेवढं मी पाणी आता सोडलेली आहे. मग झालं. आता हे लास्टच मी परत एकदा गोल गोल फिरवत आहे, सगळे एकजीव करत आहे आणि परत मी ह्याला 5 मिनिटासाठी असंच बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. 5 मिनटं झाले आणि मटणला तेल हे चांगलंच असं सुटलेलं आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता Mutton Gravy हे जेवण्यासाठी तयारच झाली आहे. तर मग काय मंडळी, येताना जेवायला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.